जनसेवक आहोत. मी सभे का जनसन्मान यात्रा काढलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने, त्याबद्दल दोन्ही तिन्ही सभेमध्ये मी विशद केलेला आहे. मला त्यावेळेस महायुती सरकारमध्ये आम्ही कामाला सुरुवात केल्यानंतर काय केलेलं आहे, कोणत्या योजना दिलेल्या आहेत, कोणत्या निर्णय आम्ही घेतलेले आहेत आणि या योजना जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सगळेजण करतोय. अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद प्रत्येक भागामध्ये, पावसात देखील महिला, विशेषतः महिलांचा प्रतिसाद हा मोठ्या प्रमाणावर, त्यांचा उत्साह, त्यांच्या चेहऱ्यावर आनंद हा त्या ठिकाणी उसंडून वाहत असताना मला पाहायला मिळतोय. ज्या उद्देशाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही आणलेली आहे, त्याचं स्वागत माझ्या महाराष्ट्रातल्या मायमाऊलींनी, आपल्या महाराष्ट्रातल्या महिला वर्गांनी, मुलींनी, सगळ्यांनी केलेलं आहे. त्याचं एक वेगळं समाधान आम्हाला सगळ्यांना आहे आणि त्या प्रकारे आमचे दौरे चालू आहेत. सगळीकडं कार्यकर्ते जमतायत, सगळेजण जमतायत आणि आम्ही आमची भूमिका मांडतोय. ही भूमिका मांडत असताना आम्हाला विरोधकांच्यावर कुठे टीका करायची नाही. आम्ही केलेली कामं मोठ्या प्रमाणावर आहेत. आम्ही दिलेल्या योजना त्या शेतकऱ्याकरतायत, या आया माय माऊली करतायत, बहिणींच्या करतायत, कॉलेजमध्ये शिकणाऱ्या मुलींच्या करतायत, युवक आणि युवतींच्या करतायत. असं समाजातल्या सर्व घटकाला आम्ही ज्या गरीब असणाऱ्यांना मदत करण्याचा जो काही अर्थसंकल्पामध्ये निर्णय घेतला, त्याचा मोठ्या प्रमाणावर स्वागत होत असताना आम्हाला दिसतंय. ते आता उद्याच्या 17 तारखेला देखील मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे मोठा कार्यक्रम पुण्याला घेणार आहे. तो राज्याच्या स्तरावरचा कार्यक्रम असेल. आमचे जेवढे काही महायुतीतले घटक आहेत, ते आपापल्या परीनं आपापल्या पक्षाचे कार्यक्रम घेत आहेत. त्याचबरोबर महायुतीचे पण एकत्र कार्यक्रम हे राज्यामध्ये सुरू झालेले नजीकच्या काळात आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळेल.